महाराष्ट्रातील अकरा किल्ले रायगड, राजगड, प्रतापगड, पन्हाळा, शिवनेरी, लोहगड, साल्हेर, सिंधुदुर्ग, सुवर्णदुर्ग, विजयदुर्ग, खांदेरी हे किल्ले आणि तमिळनाडूतील एक जिंजी किल्ला असे बारा किल्ले जागतिक वारसा म्हणून घोषित करण्यात आले आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांनी घडवलेली ही दुर्ग संपदा ही महाराष्ट्राच्या शौर्याचा आणि संस्कृतीचा वारसा आहे. या ऐतिहासिक किल्ल्यांना युनेस्कोचे जागतिक वारसा यादीत समावेश होणे ही संपूर्ण महाराष्ट्रासाठी आणि देशासाठी अत्यंत अभिमानाची बाब आहे. या सभागृहाच्या माध्यमातून मी माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी यांचे विशेष आभार मानू इच्छितो. याचं कारण त्यांच्याकडे देशातल्या वेगवेगळ्या भागातनं सात प्रस्ताव युनेस्कोमध्ये नॉमिनेट करण्याकरता गेले होते. त्यापैकी माननीय प्रधानमंत्री मोदी यांनी निर्णय केला की छत्रपती शिवरायांचे किल्ले हेच जागतिक वारसा स्थळ म्हणून त्या ठिकाणी नॉमिनेट करायचे आणि हे त्यांनी नॉमिनेशन केलं. आणि या संपूर्ण प्रक्रियेमध्ये माननीय केंद्रीय सांस्कृतिक कार्यमंत्री आणि त्यांचं मंत्रालय, माननीय केंद्रीय विदेश मंत्री आणि त्यांचं मंत्रालय, भारतीय पुरातत्व सर्वेक्षण विभागाचे सर्व अधिकारी, युनेस्कोमध्ये भारतातील राजदूत आणि तसेच या संपूर्ण प्रक्रियेमध्ये माझे सहकारी ॲडव्होकेट आशिष शेलार, मंत्री सांस्कृतिक कार्य आणि मुख्यमंत्री कार्यालयातील अपर मुख्य सचिव श्री विकास खारगे, विभागाचे सर्व अधिकारी, कर्मचारी या सर्वांचे मी आभार मानतो. आणि यासोबतच काही आर्किटेक्ट, काही हिस्टोरियन्स, इतिहासतज्ञ यांनी देखील या प्रक्रियेमध्ये सहकार्य दिलं, त्याबद्दल त्यांचे देखील मी मनापासून आभार मानतो. भौगोलिक परिस्थितीचा उत्तम वापर करून किल्ले बांधणी गनिमी काव्याला अनुकूल भूरचनेचा उत्तम वापर, वैशिष्ट्यपूर्ण दरवाजे, बुरुज व भूप्रदेशामध्ये लपणाऱ्या तटबंद्या, लष्करी रणनीती, गनिमी कावा याला पूरक ठरणारे डोंगरी किल्ले. पूर्वीच्या राजांनी किल्ले महसूल विषयक नियंत्रणासाठी बांधले, मात्र महाराजांनी याचा वापर लोककल्याणार्थ निर्माण झालेल्या स्वराज्य बांधणीसाठी केला. हा हा विचार युनेस्कोने अद्वितीय वैश्विक मूल्य म्हणून मान्य केलाय. सांस्कृतिक कार्य विभागाअंतर्गत असणाऱ्या पुरातत्व वास्तू संग्रहालयाचे संचालनालयाचे डॉक्टर तेजस गार्गे संचालक यांनी हा प्रस्ताव तयार केला. संपूर्ण भारतातून भारतीय पुरातत्व सर्वेक्षणास हा प्रस्ताव प्राप्त झाले होते. त्यामध्ये महाराष्ट्राच्या दोन प्रस्तावांचा समावेश होता. त्यातील भारतातील मराठा लष्करी भूप्रदेश या प्रस्तावाची माननीय पंतप्रधान महोदयांच्या वतीनं निवड करण्यात आली. या नामांकनाचा कारवाई या नामांकनाच्या कारवाईचा भाग म्हणून प्रस्तावाची तांत्रिक पडताळणी करण्यासाठी I C O M O S तज्ज्ञ श्री व्हॅझोंग ली, दक्षिण कोरिया यांनी महाराष्ट्र व तमिळनाडू या राज्यातील किल्ल्यांना भेट दिली. या संबंधी नवी दिल्ली येथे जुलै दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या युनेस्कोच्या जागतिक वारसा समितीचे शेहेचाळीसाव्या अधिवेशनातील चर्चासत्रात महाराष्ट्रातल्या तज्ज्ञांनी भाग घेतला. युनेस्को मुख्यालय पॅरिस येथे या प्रस्तावाचे तांत्रिक सादरीकरण या प्रस्तावाचे तांत्रिक सादरीकरण करण्यासाठी महाराष्ट्रातून एक शिष्टमंडळ गेले, ज्यात माझे सहकारी आशिष शेलार आणि अप्पर मुख्य सचिव विकास खारगे, श्री हेमंत दळवी उपसंचालक पुरातत्व व वास्तू संग्रहालय संचालनालय यांनी भाग घेतला. त्यानंतर पॅरिसमध्ये जुलै दोन हजार पंचवीस मध्ये होऊ घातलेल्या अधिवेशनात युनेस्कोच्या संस्कृती समितीच्या सदस्य देशांमध्ये मतदानाद्वारे यावर निर्णय होईल असा निर्णय घेण्यात आला. सर्व सदस्य देशांची मते आजमावण्यासाठी आंतरराष्ट्रीय पातळीवर बैठका घेण्यात आल्या. मुख्यमंत्री यात्याने मी स्वतः विदेश मंत्रालय, युनेस्कोमधील भारताचे राजदूत आणि अनेक देशांच्या राजदूतांशी थेट संपर्क साधून नामांकन झालेल्या किल्ल्यांचे महत्त्व हे विशद केले.
आमचे सहकारी माननीय एकनाथराव शिंदेजी, माननीय अजितदादा पवार, आम्ही तिघांनी माननीय प्रधानमंत्री महोदयांची भेट घेऊन त्या ठिकाणी केंद्र सरकारने यात पुढाकार घेऊन केंद्र सरकारच्या मंत्रालयाने या ठिकाणी या संदर्भातलं कॉर्डिनेशन करावं आणि विदेशातल्याही आपल्या राजदूतांना या संदर्भात योग्य ते आदेश द्यावेत अशा प्रकारची विनंती आपण केली होती. शेवटी दिनांक अकरा सात दोन हजार पंचवीस रोजी युनेस्कोच्या सांस्कृतिक समितीच्या आंतरराष्ट्रीय बैठकीत एकमताने भारताने ही विजयश्री खेचून आणली. मला सांगताना आनंद वाटतो की जवळपास या सगळ्या कमिटीपैकी त्यात सगळेच देश आहेत, पण मतदानाचा अधिकार हा रोटेटिंग असतो. वीस देशांना अधिकार होता. या वीसही देशांनी छत्रपती शिवरायांचे हे किल्ले जागतिक वारसा स्थळ आहे अशा प्रकारचं मतदान केलं आणि त्यामुळे एक मताने या ठिकाणी हा प्रस्ताव मंजूर झाला. सतराव्या शतकात सेल्फ रूल म्हणजे स्वराज्य, रयतेचे राज्य असावे आणि तेही लोककल्याणार्थ छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजमुद्रेवरील विचार त्या आणि आजच्याही काळाच्या मानाने प्रगत आहे आणि म्हणून इतर समकालीन राज्यकर्त्यांमध्ये शिवराय अद्वितीय ठरतात. मला या ठिकाणी सांगितलं पाहिजे की अनेक राजदूतांनी देखील ही जी काही आपली राजमुद्रा आहे त्याच्यावरचा विचार समजून घेतला आणि हा विचार कालाच्या पलीकडचा आहे अशा प्रकारचं मत त्या ठिकाणी व्यक्त केलं. मुख्यमंत्री म्हणून मी हे माझे भाग्य समजतो की छत्रपतींच्या गडकोट गडकोटांचे मानांकन मिळवण्याचे शिवकार्य माझ्या सहकाऱ्यांच्या अथक प्रयत्नातून या शासनाला साकारता आले. आता हे मानांकन टिकवणे हे आपल्या पुढे एक मोठे आव्हान आहे. यासाठी मी महाराष्ट्रातील जनतेलाही आवाहन करतो की छत्रपती शिवाजी महाराजांनी उभारलेल्या अद्वितीय किल्ल्यांचा वारसा जपण्यासाठी हातभार लावावा. मी या ऐतिहासिक यशाबद्दल सभागृहामार्फत महाराष्ट्र शासन सांस्कृतिक कार्य विभाग, पुरातत्व व वस्तू संग्रहालय संचालनालय आणि या कार्यात कार्यात योगदान दिलेल्या सर्व मान्यवरांचे व महाराष्ट्रातल्या तमाम जनतेचे अभिनंदन करतो व भारताचे प्रधानमंत्री माननीय मोदीजी यांचे विशेष अभिनंदन करतो.
अ, सन्माननीय अध्यक्ष महोदय, मी माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या निवेदनावर बोलायला उभा नाही, पण ही योग्य वेळ आहे म्हणून मी बोलायला उभा राहिलो.
कशावरती बोल?
बोलतोय ना, तेच तर सांगतोय ना, माझं ऐकून घेतलं की.
तुमचं आयोग काय, point of information, point of order काय, नेमकं कशासाठी उभे राहिलात?
असं आहे की एक महत्वपूर्ण ठराव माननीय मुख्यमंत्री महोदय किंवा आपण अध्यक्ष या नात्याने घालावा अशी विनंती करण्याकरता मी उभा आहे. मागच्या वेळेला तो प्रश्न मी सभागृहात उपस्थित केला होता. आपण म्हणाला की तो बीएससी मध्ये मुद्दा उपस्थित करा, आपण बीएससी मध्ये मुद्दा उपस्थित केला होता. मुद्दा हा आहे मुख्यमंत्री महोदय की आपण आपल्या सीएसटी या रेल्वे स्टेशनला Chhatrapati Shivaji Maharaj रेल्वे स्टेशन म्हणून आपण नामकरण केलं, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाचं नामकरण झालं, पण त्या प्रिमायसेस मध्ये कुठेही छत्रपती शिवाजी शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा नाही. आणि म्हणून हा पुतळा उभा राहावा म्हणून त्या विभागाचे खासदार अरविंदजी सावंत यांनी माननीय प्रधानमंत्री महोदय वगैरे या सर्वांना भेटले आणि त्यांनी आपल्याला एक पत्र दिलं की महाराष्ट्र सरकारने याच्यामध्ये पुढाकार घ्यावा आणि तशा प्रकारचा आवश्यकता वाटली तर केंद्र सरकारकडं त्यांनी ठराव करून पाठवावा. आणि म्हणून तो ठराव एक तर राज्याचे मुख्यमंत्री म्हणून आपण करावा किंवा माननीय अध्यक्ष महोदयांनी करावा, हा माझा पहिली विनंती आहे. आणि दुसरी विनंती अशी आहे की ज्या आशिया खंडामध्ये आणि पर्यायानं आपल्या देशामध्ये पहिली रेल्वे आणण्याचं काम नाना शंकरशेठ या जगन्नाथ नाना जगन्नाथ शंकरशेठ यांनी केलं आणि त्यांच्या नावाचा नाव हे मुंबई सेंट्रल रेल्वे स्टेशनला द्यावं अशा पद्धतीचा एक जुना प्रस्ताव आहे. त्या प्रस्तावाच्या संदर्भात सुद्धा जर आपण केंद्र सरकारला विनंती केली, मग ती ठरावाच्या माध्यमातून करा, पत्ररूपानं करा, कशी करायची ती करा. आणि म्हणून त्या ते सुद्धा एक चांगलं काम हे आपल्याकडून होऊन जाईल. आणि मला असं वाटतं की आजचा हा अत्यंत उत्तम योग आणि उत्तम दिवस आहे की आपण जे छत्रपती शिवाजी महाराजांच्या गड किल्ल्यांना जे मानांकन मिळालं त्या संदर्भात हा प्रस्ताव मांडला. त्या प्रस्तावाला धरून आता मोठं कमालच झाली. अरे बाक दोन दोन हजार वाजवतोय आम्ही आम्ही दोन बारा बारा ज्यांचं ज्यांचं म्हणून माननीय मुख्यमंत्री महोदयाने अभिनंदन शेवटी शेवटी केलं त्या सगळ्यांचं डबल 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 मी अभिनंदन करतो आणि माझे दोन प्रस्ताव मंजूर करावे अशी विनंती करतो.
चला चला, पुढे जायचंय.
सन्माननीय अध्यक्ष महोदय, माननीय भास्करराव जाधवांच्या माध्यमातून या सभागृहाला मी सूचित करू इच्छितो, Chhatrapati Shivaji Maharaj टर्मिनस हे जुनं B T station, Chhatrapati Shivaji Maharaj terminus याचा एक अतिशय भव्य पुनर्विकासाचा प्रकल्प सुरू आहे. अतिभव्य अशा प्रकारचं, अतिशय आयकॉनिक अशा प्रकारचं स्टेशन त्या ठिकाणी तयार होत आहे.
आणि हे स्टेशन तयार करताना हा जो काही आराखडा तयार करण्यात आलेला आहे, या आराखड्याचाच एक भाग म्हणून त्या ठिकाणी अतिशय भव्य अशा प्रकारचा छत्रपती शिवरायांचा पुतळा लावण्यात येणार आहे. त्यामुळे कुठलाही प्रस्ताव करायची आवश्यकता नाही, ते केंद्र सरकारने विचारात घेऊनच त्याचं डिझाईन हे तयार केलेलं आहे. दुसरा विषय जो आपण मांडला, जगन्नाथ नाना शंकर शेठ यांचं मुंबईच्या जडणघडणीमध्ये खूप महत्वाचा वाटा आहे. केवळ रेल्वेच नाही तर वेगवेगळ्या प्रकारच्या नवाचारांमध्ये जगन्नाथ शंकर शेठ हे नाव अतिशय अग्रणी आहे. आणि म्हणून मागच्याच काळामध्ये जेव्हा शिंदे साहेब हे मुख्यमंत्री होते त्यावेळी महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळाने या संदर्भातला प्रस्ताव की त्यांचं नाव हे मुंबई सेंट्रल जे काही स्टेशन आहे त्याला द्यावं असा प्रस्ताव तयार केला, तो मान्य केला, त्याची प्रक्रिया पूर्ण केली आणि तो केंद्र सरकारकडे आपण पाठवलेला आहे. तो तिथे अंतिम निर्णयाकरता प्रलंबित आहे, त्याचा पाठपुरावा करण्यात येईल.
चला पुढे सांगा.
अध्यक्ष महोदय, मी अ, अध्यक्ष महोदय, मी जास्त वेळ घेणार नाही. अ, मुख्यमंत्री महोदयांनी अ, जे इथं मांडलं, मी फक्त पंतप्रधान अ, मोदीजींचं, मुख्यमंत्र्यांचं, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचं आणि आपल्या सांस्कृतिक विभागाचे मंत्री आशिष भाऊंचं अभिनंदन आणि आभार, कारण मी त्या घराण्याचा एक वारसदार आहे किंवा त्या घराण्यातला एक हे आहे, म्हणून तमाम अ, शिवभक्तांच्या अ, सगळ्यांच्या वतीनं मी पंतप्रधान मोदीजी, आपले मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, एकनाथजी शिंदे साहेब, अजितदादा आणि आशिष भाऊंचं सर्वांच्या वतीनं ही युनेस्कोच्या ह्याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे गडकिल्ले, बारा गडकिल्ले त्याच्यामध्ये आले आणि जगाच्या पाठीवर आज अ, जगानं छत्रपती शिवाजी महाराजांची दखल ही संपूर्ण जगानं घेतली आहे युनेस्कोच्या.